नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. ठीक आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अतिशय महत्त्वाचे प्रश्न असणार आहेत. आणि मित्रांनो, दररोज सकाळी सहा वाजता व्हिडिओज आपल्या या चॅनलमध्ये पाहायला मिळतील. ठीक आहे, त्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल किंवा आपल्याला आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ठीक आहे, बघूया पहिला प्रश्न आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. बघा, महत्त्वाचे प्रश्न आहे, नोट्स मध्ये लिहून ठेवायचा आहे. प्रश्न बघा काय दिलेला आहे की मुख्यमंत्र्यांच्या मुख्य आर्थिक सल्लागारपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे. बघा या ठिकाणी आपल्या या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे, पर्याय ब प्रवीण परदेशी. ओके, लक्षात ठेवायचं आहे. मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करून घेऊ. आता बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की प्रवीण परदेशी हे मुख्यमंत्र्याच्या मुख्य आर्थिक सल्लागारपदी नियुक्ती करण्यात आली आहे. ओके, त्याच्यानंतर दोन नंबरचा प्रश्न प्रश्न बघा काय दिलेला आहे, यू ई एफ ए पुरुष चॅम्पियनशिप लीग दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कोणत्या संघाने पटकावले आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे, पर्याय क पॅरिस सेंट जर्मन. ओके, लक्षात ठेवायचं आहे. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करून घेऊया. बघा लक्षात ठेवायचं आहे, दिलेल्या या ठिकाणी पॅरिस सेंट जर्मनने यू ई एफ ए पुरुष चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचे विजेतेपद पटकावले आहे. तर बघा हा सामना त्यांनी पाच झिरो असा फरकाने जिंकलेला आहे. आणि बघा मित्रांनो, त्यांचे हे पहिलेच युरोपियन कप विजेतेपद पटकावले आहे, म्हणजे पहिलाच त्यांचा युरोपियन कप आहे. कोणाचा आहे तर पॅरिस सेंट जर्मन यांचा. ठीक आहे, मग हा जो कप आहे, हा जो ही जी स्पर्धा आहे मित्रांनो कुठे भरण्यात आली होती तर म्युनिक जर्मनी येथे भरवण्यात आली होती. ओके, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे. त्याच्यानंतर तीन नंबरचा प्रश्न पहा. प्रश्न काय दिलेला आहे बघा, सव्वीसाव्या आशियाई ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप स्पर्धेत भारताने एकूण किती पदक जिंकले? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ड चोवीस पदके जिंकलेली आहेत. ओके, लक्षात ठेवायचं आहे. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. आता बघा, सव्वीसाव्या आशियाई ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप स्पर्धेत भारताने एकूण चोवीस पदके जिंकली. तर हा ही जी स्पर्धा आहे मित्रांनो कुठे भरण्यात आली होती, यांचं ठिकाण आहे गुमी, दक्षिण कोरिया येथे ही स्पर्धा पार पाडण्यात आली होती. ओके, महत्त्वाचे पॉईंट आहे. आता याच्यानंतर बघा काय दिलेलं आहे, एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये आशियाई ॲथलेटिक्स स्पर्धा आशियाई याची स्थापना बघा ॲमेच्युअर ॲथलेटिक्स असोसिएशन म्हणून झाली होती. ठीक आहे, मग याच्यामध्ये सदस्य देश आहे पंचेचाळीस. ठीक आहे, याचं मुख्यालय आहे मित्रांनो पाथुमस्थानी थायलंड येथे आहे. ओके, अध्यक्ष सध्याचे अध्यक्ष आहे जनरल डहलान अहमद अल अहमद, कोट कोटलचे आहे तर कतार या देशातले आहे. ओके, महत्त्वाचे पॉईंट आहे, नोट करून ठेवून द्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा चार नंबरचा प्रश्न प्रश्न असा आहे, राजीव कृष्णा यांची कोणत्या राज्यात पोलीस महासंचालकपदी निवड झाली? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब उत्तर प्रदेश. ओके, यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करून घेऊया. बघा राजीव कृष्णा यांची उत्तर प्रदेश राज्याची पोलीस महासंचालकपदी म्हणून निवड झालेली आहे. ओके मित्रांनो, पुढचा प्रश्न पाहण्याआधी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल आणि दररोज आपण आपल्या या चॅनलवरती डेली करंट अफेअर्सचे व्हिडिओ सहा वाजता अपलोड करत आहोत. ठीक आहे, त्यासाठी मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, आपल्या Ignite Career Pointला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑलवरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून येणाऱ्या क्लासची नोटिफिकेशन म्हणजे करेक्ट सहा वाजता जी आपले व्हिडिओज अपलोड होतील ते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पाहायला मिळतील मित्रांनो. ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचं आहे. ओके, बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न असा आहे बघा, देशातील सौर ऊर्जेवर चालवणारा पहिला जिल्हा कोणता बनला आहे? बघा, देशातील सौर ऊर्जेवर चालणारा पहिला जिल्हा कोणता बनला आहे? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क दीव. ओके, यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करून घेऊया. बघा, दीव हा सौर ऊर्जेवर चालणारा पहिला जिल्हा ठरला आहे. ओके, चला पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न काय दिलेला आहे बघा, लुईस मोंटेनेग्रो यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी नियुक्ती झाली? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय क पोर्तुगाल. ओके, चला यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करून घेऊया. बघा, आता बघा या ठिकाणी पोर्तुगाल या देशाचे पंतप्रधानपदी लुईस मोंटेनेग्रो यांची निवड झाली. मग आता पोर्तुगालची राजधानी काय आहे? लिस्बन. लक्षात ठेवायचं आहे, पोर्तुगालची राजधानी लिस्बन आहे. त्याच्यानंतर सात नंबरचा प्रश्न, प्रश्न काय आहे बघा, पहिली आंतरराष्ट्रीय हिमनदी संरक्षण संमेलन दोन हजार पंचवीस कुठे आयोजित करण्यात आले होते? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क तजाकिस्तान. ओके, लक्षात ठेवायचं आहे. स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे बघा, पहिली रा आंतरराष्ट्रीय हिमनदी संरक्षण संमेलन दोन हजार पंचवीस तजाकिस्तानमधील दुशान्बे येथे आयोजित करण्यात आले होते. ठीक आहे, शहराचं नाव लक्षात ठेवायचं आहे. चला, महत्त्वाचे पॉईंट आहे, लिहून घ्यायचं आहे बघा. त्याच्यानंतर आठ नंबरचा प्रश्न, ऐंशीव्या संयुक्त राष्ट्र महासभेच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर काय असणार आहे? पर्याय ब अनालेना बेरबॉक. ओके, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर बघा त्याचे काही त्याच्यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण या ठिकाणी लिहून घेऊया. बघा, दोन जून दोन हजार पंचवीस रोजी माजी जर्मन परराष्ट्र मंत्री अनालेना काय आहे बेरबॉक यांच्या ऐंशीव्या संयुक्त राष्ट्र महासभेच्या, यालाच आपण शॉर्टमध्ये U N G A म्हणतो, अध्यक्षपदी निवड झाली. तिची निवडणूक यू एन इतिहासातील एक महत्त्वाचा क्षण आहे, कारण ती पद ग्रहण करण्यास करणारी पश्चिम युरोपीय गटातील पहिली महिला आणि U N G एचे नेतृत्व करणारी एकूण पाचवी महिला ठरलेली आहे. ओके, याच्यामध्ये महत्त्वाचे पॉईंट आहे, लिहून ठेवून द्यायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर नऊ नंबरचा प्रश्न पहा. प्रश्न काय दिलेला आहे, युनायटेड नेशन टुरिझमची पहिली महिला महासचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क शेख शेखा नासिर अल नवेस. ओके, लक्षात ठेवायचं आहे. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करून घेऊया. बघा, शेख शेखा नासिर अल नवेस यांची युनायटेड नेशन टुरिझम टुरिझमची पहिली महिला सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. संयुक्त राष्ट्राच्या, यालाच इंग्रजीमध्ये युनायटेड नेशन्स म्हणतो, महासभेच्या जनरल असेंब्ली पहिल्या महिला अध्यक्ष म्हणून व्ही बघा आता याच्यामध्ये संयुक्त राष्ट्राच्या म्हणजे या ठिकाणी युनायटेड ने युनायटेड नेशन महासभेचे जे काही पहिल्या महिला अध्यक्ष होते मित्रांनो, त्यांचं नाव आहे विजयालक्ष्मी पंडित. ओके, यांची निवड झाली होती.
युनायटेड नेशनच्या पहिल्या महिला अध्यक्ष कोण होते असं जर प्रश्न केला तर विजयालक्ष्मी पंडित आन्सर द्यायचा आहे. त्याच्यानंतर दहा नंबरचा प्रश्न, प्रश्न बघा काय दिलेला आहे, Indira Gandhi and years that transformed India हे पुस्तक कोणी लिहिले? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब T C A Srinivas Raghavan. Okay, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर अकरा नंबरचा प्रश्न बघा, प्रश्न काय दिलेला आहे, दरवर्षी जागतिक पर्यावरण दिन म्हणून कधी साजरा केला जातो? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे, पर्याय क पाच जून या दिवशी जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरा केला जातो. ओके, यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. बघा, संयुक्त राष्ट्र संघ संघाने महा मानवी पर्यावरण पर्यावरणावर म्हणजेच ह्युमन एन्व्हायरमेंट एक परिषद घेतली. या परिषदेमध्ये पाच जून हा जागतिक पर्यावरण दिन म्हणून निवडला गेला. ओके, कोणी निवडलेला आहे तर संयुक्त राष्ट्र संघ याने निवडलेली आहे मित्रांनो. ठीक आहे, जागतिक पर्यावरण दिन पाच जून. त्याच्यानंतर बारा नंबरचा प्रश्न, प्रश्न असा आहे, बहात्तरवी विश्वसुंदरी स्पर्धा मिस वर्ल्ड दोन हजार पंचवीसचा किताब कोणी जिंकला? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब ओपल सुचाता चुआंगरश्री. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचे पॉईंट आपण क्लिअर करूया. बघा, आता ही जी स्पर्धा आहे ही स्पर्धा कुठे भरण्यात आलेली आहे ते पण आपण या ठिकाणी पुढच्या काही पुढच्या प्रश्नामध्ये पाहणार आहोत. बघा, आता बघा, ही थायलंडमधून मिस वर्ल्ड किताब जिंकणारी ओपल सुचाता ही पहिली महिला बनली आहे. बघा, थायलंडमधली पहिली महिला कोण आहे मिस वर्ल्ड किताब जिंकलेली आहे तर ओपल सुचाता चुआंगरशी यांनी पहिला खिताब जिंकलेला आहे मित्रांनो. मग हे एकतीस मे रोजी पार पडला होता. ओके, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर तेरा नंबरचा प्रश्न, प्रश्न बघा काय दिलेला आहे, बहात्तरवी विश्व विश्वसुंदरी मिस वर्ल्ड दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आले होते? तर कुठे आयोजित करण्यात आले होते? आपल्या भारतामध्ये हैदराबाद या शहरामध्ये हे आयोजित करण्यात आले होते मित्रांनो. ठीक आहे, बहात्तरवी विश्वसुंदरी स्पर्धा दोन हजार पंचवीसची हैदराबाद येथे पा भरण्यात आली होती. ओके, त्याच्यानंतर चौदा नंबरचा प्रश्न, कॅनडा इंडियन फाउंडेशनद्वारे कोणता नो कोणाला नोब global Indian of the year अवॉर्डने सन्मानित करण्यात आले आहे? बघा, कॅनडा इंडिया फाउंडेशनद्वारे global Indian of the years award हे सन्मानित कोणाला करण्यात आले होते? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे, जग्गी वासुदेव सु काय आहे सद्गुरू. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करून घेऊया. बघा, कॅनडा कॅनडा इंडिया फाउंडेशनद्वारे जग्गी वासुदेव सद्गुरू यांना global Indian of the year अवॉर्डने सन्मानित करण्यात आले आहे. स सद्गुरूंना हा पुरस्कार मानवी चेतना उंचावण्यासाठी आणि पर्यावरण संरक्षणासाठी केलेल्या कार्यासाठी देण्यात आलेला आहे. कॅनडा इंडिया फाउंडेशनने हा पुरस्कार दिला आहे मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाची पॉईंट आहे. त्याच्यानंतर पंधरा नंबरचा प्रश्न, प्रश्न बघा, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते कोणाला राष्ट्र राष्ट्रीय फ्लोरेन्स <coughs> सॉरी नाईंटिगेल पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय क सुजाता बागुल. लक्षात ठेवायचं आहे. महत्त्वाचे पॉईंट आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. बघा, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते, कोणाच्या हस्ते? तर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते सुजाता बागुल यांना राष्ट्रीय फ्लोरेन्स नाईटिंगेल पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. ओके, सोळा नंबरचा प्रश्न पहा. प्रश्न काय दिलेला आहे? राष्ट्रीय बौद्धिक संपदा महोत्सव दोन हजार पंचवीस, राष्ट्रीय बौद्धिक संपदा महोत्सव दोन हजार पंचवीस कुठे आयोजित करण्यात आले आहे? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क उत्तराखंड येथे. ओके, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्या ठीक आहे, बघा देहरादून कुठे आहे? उत्तराखंडामध्ये. शहर जर विचारलं मित्रांनो, राष्ट्रीय बौद्धिक संपदा महोत्सव उत्तराखंड येथील कोणत्या शहरात जर म्हटलं तर देहरादून लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, कधी? तर एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आले होते. ओके, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर संत सतरा नंबरचा प्रश्न महत्त्वाचा प्रश्न आहे, I am P करून टाकायचं मित्रांनो. बघा, कोणते राज्य भारतातील दुसरे शंभर टक्के साक्षर राज्य बनले आहे? बघा, कोणते राज्य भारतातील दुसरे शंभर टक्के साक्षर राज्य बनले आहे? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय क गोवा. ओके, लक्षात ठेवायचं आहे, गोवा हे शहर दुसरे शंभर टक्के राज्य बनले आहे साक्षर. ओके, आता बघा यावरचे महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. नव भारत साक्षरता कार्यालय याला सॉरी कार्यक्रम याला इंग्रजीमध्ये U L L A S असे म्हणणार. अंतर्गत गोवा हे भारतातील दुसरे सं पूर्ण साक्षर राज्य ठरले आहे. कोणते? तर गोवा हे राज्य दुसऱ्या क्रमांकाचे साक्षर राज्य बनलेले आहेत. मग त्यांचा साक्षरता दर मित्रांनो लक्षात ठेवायचा आहे अठ्ठ्याण्णव पॉईंट दोन टक्के आहे. मग पहिले जर म्हटलं तर मिझोरम हे जे राज्य आहे मित्रांनो हे भारतातील पहिले शंभर टक्के राज्य साक्षर राज्य बनले आहे. ओके, दोन हजार एकच्या नुसार मित्रांनो पहिलं जो राज्य आहे शंभर टक्के बनणार तो, तो केरळ होता मित्रांनो. ठीक आहे, आता गोवा लक्षात ठेवायचा आहे. चला सॉरी मिझोरम, गोवा दुसऱ्या नंबरची. त्याच्यानंतर अठरा नंबरचा, ओडिसा राज्याची राज्याने शहराच्या विकासाला गती देण्यासाठी कोणती योजना सुरू केली आहे? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब अंकुर योजना. ओके, लक्षात ठेवायचं आहे. चला पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न काय दिलेला आहे बघा, एकोणीस नंबरचा प्रश्न, विकसित कृषी संकल्प संकल्प अभियान दोन हजार पंचवीस ची सुरुवात कोणत्या ठिकाणापासून झाली? ओके मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब उरी सॉरी पुरी ओडिसा. ओके, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर वीस नंबरचा प्रश्न पहा. प्रश्न काय आहे? हिंदी पत्रकारिता दिन कधी साजरा करण्यात येतो? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय ब तीस मे. ठीक आहे, हिंदी पत्रकारिता दिन तीस मे या दिवशी साजरा केला जातो.
त्याच्यानंतर एकवीस नंबरचा प्रश्न, प्रश्न बघा दिनविशेषवरती आहे. दरवर्षी कोणत्या दिवशी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती साजरी केली जाते? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय क एकतीस मे या दिवशी पुण्य काय तर यांची जयंती साजरी केली जाते अहिल्याबाई होळकर यांची. ओके, चला पुढचा प्रश्न, आजच्या सेशनचा शेवटचा प्रश्न आहे. प्रश्न बघा काय दिलेला आहे. सव्वीसाव्या आशियाई ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप स्पर्धेत कोणत्या देशाने सर्वाधिक पदके जिंकली आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब चीन. ओके, लक्षात ठेवायचं आहे, दुसऱ्या नंबरला आपला भारत आहे मित्रांनो. ठीक आहे, ठीक आहे. अशा प्रकारे आपण बावीस प्रश्न या ठिकाणी घेतले आहे. दररोज आपल्याला सहा वाजता सकाळी सहा वाजता करंट अफेअर्सवरचे व्हिडिओ पाहायला मिळत जाईल मित्रांनो. ठीक आहे, त्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. आपल्या टेलिग्राम ग्रुपची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. त्यामध्ये आपण दररोज स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट आणि व्हिडिओचे लिंक त्या ठिकाणी टाकत असतो मित्रांनो. ठीक आहे, भेटूया समोरच्या सेशनमध्ये. धन्यवाद.